नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन परिसरातील आनंदनगर येथील गोणी दांडेकर उद्यानासमोरच्या जागेत एका घराचे बांधकाम अर्धवट स्वरूपात झाले आहे. कोणत्या तरी कारणाने हे बांधकाम गेली अनेक वर्ष अर्धवट स्थितीत आहे. हे अर्धवट बांधकाम दारू व नशा करणाऱ्यांचा अड्डा बनला आहे. इथून काही पावलाच्या अंतरावर असणाऱ्या तळेगाव चाकण महामार्गालगत अनेक बार, रेस्टॉरंट, बियर व वाईन शॉप आहेत व इथून हे मद्यपी लोक मद्य विकत घेऊन या बांधकामाच्या ठिकाणी येऊन पीत बसतात. इतकेच नाही तर इथं सिगरेट गुटख्याच्या पाकिटांचाही ढीग पाहायला मिळतो. ऐन लोकवस्तीत सुरू असलेल्या या प्रकारामुळे आजूबाजूचे नागरिक त्रस्त झाले आहेत. हे मद्यपी इथे दारू पिऊन धिंगाणा करतात. रस्त्यावर यांचा नको तो प्रकार उघड्या डोळ्यांनी आजूबाजूचे नागरिक पाहत राहतात. दारूच्या नशेत असल्याने येथील नागरिकही त्यांच्या वाटेला जात नाहीत. या परिसरातील माता भगिनी संध्याकाळी सात नंतर या परिसरातून जायला धजावत नाहीत. तरी पोलीस प्रशासनाने आठवड्यातून किमान दोनदा राऊंड मारून या मद्यपींचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
आनंदनगरमध्ये गोणी दांडेकर उद्यानाशेजारी जे अर्धवट बांधकाम आहे, त्या बांधकामामध्ये शेजारीचे एक बार असल्या आहे, त्या बारमधून पार्सल घेऊन लोक येतात आणि नाहक तिथं कॉलनीमधील लोकांना विनाकारण त्रास होतो. तर आमचा उद्देश एकच आहे की उघड्यावरती जे पिणे वगैरे आहे आणि वस्तीतील लोकांना जो त्रास होतो तो त्रास नको व्हायला हवा आहे, हेच आमची एक विनंती आहे प्रशासनाला. याच्यावर प्रशासनानं आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष घालून हा प्रश्न आमचा सोडवावा ही विनंती.
कित्येक वर्ष झालं बंद का बांध हे जे बांधकाम आहे हे बंद पडलेलं आहे. कोणत्या वादामध्ये बंद पडलेलं आहे काय माहीत नाही, पण आता इथं येणं सर्वजण येऊन दारू वगैरे पीत बसतात, इथे बिअर पीत बसतात. त्यांना काय बोलायला गेलं तर ते भांडणं करत बसतात. आता अशा वेळी करणार काय? शेवटी तर म्हणजे नागरिकांनी बोलायचं कोणाला, सांगायचं कोणाला, तो काय तर म्हणजे त्याला पर्यायच राहिलेला नाही आहे. तर अशा वेळी इथल्या आजूबाजूला संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी जेवण झाल्यानंतर इथले लेडीज किंवा प पुरुष असतील ते शतपावली करण्यासाठी बाहेर असतात. त्यावेळी इथं पाहिलं जातं की इथं वर प दारू पीत बसलेले असतात लोक.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.